आजची मोठी खुशखबर तुम्हाला सांगतो मी लाडक्या बहिणींनो, सप्टेंबरचे 1500 रुपये आले. हो, 1500 रुपये थेट खात्यामध्ये. भरपूर दिवसापासून तुम्ही वाट बघत होते, प्रतीक्षा करत होते, संपूर्ण प्रतीक्षा संपली. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट आता 1500 रुपये सप्टेंबरचा हप्ता सुरू झाला. हो, अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींनो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व सांगतो, काहीच टेन्शन घेऊ नका. सर्व माहिती आलेली आहे आणि एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये सांगतो. ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला नुकतेच देण्यात आलेले आहेत या महिन्यात आणि लगेच काही तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार नाहीत बहिणींनो, त्यासाठी थोडा वेळ लागेल, बरोबर आहे की नाही? कारण निधी मंजूर होईल, घोषणा होतील, तारीख जाहीर होईल, तर अशी काही प्रोसेस असते. त्यानंतर पैसे DBTवरती पाठवले जातात, DBTवरून मग लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतात, अशी प्रोसेस असते. यासाठी थोडा टाईम लागेल. ओके.